बातमी आहे पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सध्या मुसळधार पाऊस बरसत आहे, तर काही ठिकाणी मात्र अद्याप monsoon चं आगमन झालेलं नाहीये. राज्यासह देशभरातही वेगवेगळ्या ठिकाणी पावसाची स्थिती वेगवेगळी आहे. त्यात सिक्कीममध्ये मात्र पावसानं हाहाकार माजवलाय. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे 1500 ते 2000 पर्यटक अडकलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील देखील अनेक पर्यटक अडकल्याची माहिती आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडकलेल्या पर्यटकांपैकी काही जणांशी फोनवरून संवाद साधलाय. या सर्व अडकलेल्या पर्यटकांची विचारपूस करून त्यांना मुख्यमंत्र्यांनी धीर दिलाय. सध्या 28 जणांचा एक ग्रुप सिक्कीम येथील लाचोंग या ठिकाणी अडकला असून त्यांची लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी स्वतः मुख्यमंत्री प्रयत्न करत आहेत. यासाठी मुख्यमंत्री कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ताबडतोब अडकलेल्या पर्यटकांपर्यंत मदत पुरवण्याचं मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्या सिक्कीममध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. तेथील जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे. अनेकांचे संसार उघड्यावरती आहेत. मुख्यमंत्री कार्यालयानं या घटनेनंतर निवेदन जारी केलंय. त्यात सिक्कीममध्ये सरकारनं मदत आणि नागरिकांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा देण्यासाठी पावले उचललेली आहेत. पीडित कुटुंबियांना आवश्यक असलेली मदत आणि तात्पुरती व्यवस्था तसंच आवश्यक असलेली मदत देण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलंय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.